नमस्कार मित्रांनो, me Pradeep Patil नवीन कविता सादर करत आहे, पहिला पाऊस. कविता कशी वाटते सांगायला फक्त विसरू नका मित्रांनो. हिरव्यागार पावसाची ती अल्लड सर, हिरव्यागार पावसाची ती अल्लड सर, डोळ्यात काही शोधणारी, डोळ्यात काही शोधणारी, तुझी ती बावरी नजर, तुझी ती बावरी नजर. सारे जसेच्या तसे आठवते, सारे जसेच्या तसे आठवते, अन खट्याळ अन खट्याळ पहिला पाऊस, पहिला पाऊस. ती माझ्या मनात साठवते, ती माझ्या मनात साठवते, तुझ्या शब्दाचा वर्षाव जसा, तुझ्या शब्दाचा वर्षाव जसा, फुलवेलींचा सुगंध बहर, फुलवेलींचा सुगंध बहर, तुझ्या प्रीतवचनांचा आवेग जणू, तुझ्या प्रीतवचनांचा आवेग जणू, अवखळ वाऱ्याचा कहर, अवखळ वाऱ्याचा कहर. तुझा शब्द निशब्द मनात गोठवते, तुझा शब्द निशब्द मनात गोठवते, अंतो आरक्त, अंतो आरक्त पहिला पाऊस, पहिला पाऊस. मी माझ्या मनात साठवतो, मी माझ्या मनात साठवतो, तुझ्या नजरेतल्या ओल्या, तुझ्या नजरेतल्या ओल्या अभिषेकांची सतंतधारा, अभिषेकांची सतंतधारा, धुवाधार बरसणाऱ्या तुझ्या, धुवाधार बरसणाऱ्या तुझ्या उल्लट भावनांचा रेशमी वार, उल्लट भावनांचा रेशमी वार. माझ्या रक्तांचा थेंबन थेंब गोठवतो, माझ्या रक्ताचा थेंबन थेंब गोठवतो, आणि तो अधीर पहिला पाऊस, आणि तो अधीर पहिला पाऊस. मी माझ्या मनात साठवतो, मी माझ्या मनात साठवतो, एखाद्या कातरवेळी नको, एखाद्या कातरवेळी नको, असताना येतेच सर, असताना येतेच सर, तुझ्या अस्तित्वाचा आभासाचा, अस्तित्वाच्या आभासाचा. गारवा लिहून आठवणींचा कानाकोपरा पेटवते, आठवणींचा कानाकोपरा पेटवतो, आणि तो थेंब चिंब, आणि तो थेंब चिंब पहिला पाऊस. मी माझ्या मनात साठवतो, मी माझ्या मनात साठवतो, तो पहिला पाऊस, तो पहिला पाऊस. मूक साक्षीदार, मूक साक्षीदार, तुझ्या माझ्या अवीट मधाळ, अवीट मधाळ, आठवणीतला तो क्षण थेंबाचा, आठवणीतला क्षण तो थेंबाचा, तुझ्या विराहात होरपळणारा, तुझ्या विराहात होरपळणारा, विरहित सरींचा, विरहित सरींचा हा पहिला पाऊस, हा पहिला पाऊस. तर मित्रांनो, कविता कशी वाटली सांगायला फक्त विसरू नका.